जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या नालबंद यात्रेनिमित्त मोजे विरकरवाडी येथे एकात एक बैल भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या विरकरवाडी मैदानाचा लाईव्हचा लॉट आज काढला गेला आहे आणि मित्रांनो, लाईव्हच्या लॉटनुसार काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, उद्याच्या विरकरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला चटणी भाकरीचा पेलवान म्हणून ओळखलं जातं असा घरणिकीकरांच्या राजाच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये व गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्ये किंवा गट क्रमांक छत्तीसमध्ये पळताना दिसू शकतो. कंदूरच्या राजाच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोनमधून. तर मित्रांनो, कंदूरचा राजा व शेवाळ्याबांचा पाखरे आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पळताना दिसणार आहे. मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक चौतीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये पळताना दिसू शकतो. खरसुंडीकरांच्या दुर्गाच्या नावाने देखील गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे खरसुंडीकरांचा दुर्गा आपल्याला गट क्रमांक एकमध्ये पळताना दिसू शकतो. आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पेलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक सहामधून. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक सत्तावीसमध्ये पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये व गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. तर मित्रांनो, तेजा आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शेवाळ्याबांच्या पाखराच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दहामध्ये व गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये. तर मित्रांनो, पाखऱ्या आणि कंदूरचा राजा एकत्र पळणार आहेत, त्यामुळे पाखऱ्या आणि कंदूरचा राजा गट क्रमांक अठरामध्ये पळताना दिसणार आहेत. निमगावकरांच्या शंभू पासष्ट पासष्ट याच्या नावाने देखील गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे.
तर मित्रांनो, निमगावकरांचा शंभू आपल्याला गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या, ज्या नंदीला गावठी बैलाचा देवदूत म्हणून ओळखलं जातं, अशा मोहिल शेठ डुमा यांच्या बकॅडॉनच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक नऊमध्ये. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला या गटामध्ये पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.